नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोलापुरात मेच्या पावसाने मोडला एकशे बत्तीस वर्षाचा रेकॉर्ड. मंत्रिमंडळ बैठकीत दहा निर्णय, जमीन वाटणाबाबत महत्त्वाचा निर्णय. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. केरळमध्ये मुसळधार पावसाने कहर सुरूच. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्त नोंदणीचे शुल्क माफ. पावसाचा राज्यात दणका, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीचे मुख्यमंत्री फडणवीस यांचे आदेश. परभणी जिल्ह्यात कपाशीच्या नऊ लाख बियाणे पाकिटांचा पुरवठा. मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. वादळी वाऱ्यासह पावसामुळे धान उत्पादकांचे नुकसान. मान्सूनपूर्व पावसाचा लातूर जिल्ह्यात कहर. सोयाबीनच्या हमीभावात चार हजार छत्तीस तर कापसाच्या भावात पाच हजार एकोणनव्वद रुपये वाढ. तुरीला आठ हजार रुपयाचा हमीभाव, यंदा हमीभाव वाढवले. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.